सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस ठाणे हद्दीत पाथरे येथे दिनांक एकतीस रोजी भरदिवसा बंद घराचा कडीकोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरला होता. चोरी केल्या गेल्याप्रकरणी फिर्यादी मयुरेश निवृत्ती काळे, वय वर्ष तेवीस यांनी वावी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सदर गुन्ह्याच्या तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार विनोद टिळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून तपासात काही आरोपींचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले होते. त्यामध्ये सुनील शंकर मस्के, वय वर्ष एकतीस, राहणार साबरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. चांगदेव भागीनाथ देवडे, वय वर्ष पस्तीस, राहणार बदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक. कैलास शिवाजी मढवई, वय वर्ष चौतीस, राहणारे चिंचोडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अक्रम कमरुद्दीन शेख, वय वर्ष एकतीस, राहणार विंचूर रोड, येवला, तालुका येवला, जिल्हा नाशिक. जीवन वाल्मिक कोल्हे, वय वर्ष सव्वीस, राहणार हडप सावरगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अलका दीपक जेजुरकर, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार येवला, तालुका येवला, जिल्हा नाशिक. नमूद केल्या गेलेल्या आरोपींकडून गुन्ह्यात चोरून नेलेले रोख रकमेतील चौदा लाख सात हजार रुपये, गुन्ह्यात चोरीस गेलेले सर्व दागिने व चोरीच्या पैशातून खरेदी केलेला सात हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेल्या मारुती इर्टिगा कार क्रमांक एच एच झिरो चार ई टी अठ्ठ्याहत्तर पंच्याण्णव व इर्टिगा कार क्रमांक एम एच चौदा क्यू एक्स त्रेचाळीस नव्याण्णव अशा दोन चारचाकी असा एकूण पंचवीस लाखापर्यंतचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. यातील आरोपितांकडे गुन्ह्याच्या तपासात चौकशी केली असता यातील फिर्यादी व आरोपी अलका जेजुरकर हे एकमेकांना ओळखत असून फिर्यादीच्या घरी वरील नमूद रक्कम व दागिने असल्याबाबत आरोपी अलका जेजुरकर हिला माहीत होते. घटनेच्या दिवशी यातील आरोपी सुनील शंकर मस्के व आरोपी अलका जेजुरकर यांनी फिर्यादीस शिर्डी येथे खरेदीसाठी सोबत नेल्यानंतर आरोपी चांगदेव देवडे व आरोपी जीवन कोल्हे यांनी फिर्यादीचे राहत्या घराची टेहळणी करून दरवाजाचा कडीकोंडा उचकटून घरात प्रवेश करून कपाटात ठेवलेली रोख रक्कम व देवीच्या अंगावरील दागिने असा लाखोंचा मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी वावी पोलीस ठाण्यास हजर करण्यात आले आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग निलेश पालवे यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सह पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, सह उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, सह उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, विनोद टिळे, मेघराज जाधव, उदय पाठक, संदीप नागपुरे, हेमंत गरुड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, चालक विकी, महिला पोलीस अंमलदार योगिता काकड, छाया गायकवाड.